जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपली संगीताताई वानखेडे. आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना? तर या बोलू जरा, खूप दिवसानंतर विद्वान व्यक्तींवर बोलू. या विद्वान व्यक्ती माहितीच असेल, आहेच, हे सगळ्यांना माहितीच, ज्याने मराठ्यांचं पार वाटोळ केलंय. खरं लय सर्दी आज, त्याच्यावर बोलायची पण इच्छा नाही, पण बोलूया तरी. यलगार केला म्हणे आज, आज यलगार केलाय. लवकरच ऑगस्टमध्ये 29 ऑगस्टला मुंबईमध्ये जाम करून टाकणार सगळी. पार आझाद मैदान, पार पार जितके मैदान असतील तेवढ्या सगळ्या मैदानांवर योद्ध्याची लोक उपोषणाला बसणार, सगळ्या मैदानांवर बसणार. याची दक्षता घ्या मुंबईच्या लोकांनी. आणि आजच त्याला ते जाहीर करावं लागलं, म्हणजे आज मुहूर्त होता का अक्षय तृतीयेचा असेल. स्नेहलताई, फार महत्वाचा विषय आपण याच्यावर जाऊ दे, माझं मीठच खार अगं, काय सांगायचं, जाऊ दे. हा फार महत्वाचा मुद्दा आहे अगं, कारण आज खूप दिवसानंतर माझ्या सर्व असे झाले ना की ताई आज होऊन जा, ठीक आहे, ओके, होऊनच जाऊ देते आज, कारण खूप दिवस झाले हा बाबा पण काही बोलला नव्हता, हा शांत होता. म्हटलं आपण तरी काय त्याला बोलून नाही का महत्व द्यावं, मीही बोलत नव्हते, पण आज तो भुकलाच, अक्षय तृतीयेचा भुकलाच असं म्हणे 29 तारखेला 3 महिने जर नाही ना, म्हणजे काय 3 महिन्यानंतर बरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि मग ते आतापासून तुणतुण तुणतुण वाजवत ठेवायचं, म्हणजे मराठ्यांना कुठेतरी. पण मराठी आता सुज्ञ झालेले आहेत, मराठी समंजस झालेले आहेत, त्याच्या कुठल्याही भूलथापांना मराठी बळी पडणार नाही, हेही तेवढंच सत्य आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे आज मी त्याची थोडीशी मुलाखत बघितली आणि फार हसायला येत होतं हो त्या मुलाखतीमध्ये.
बांटिया, बांटिया बरं का, लक्षात घ्या. वाटल्यास तुम्ही गुगलला सर्च करा. मला जर काही गोष्टी माहिती नसतील ना तर मी गुगलला सर्च करत असते, म्हणजे गुगल आपल्याला सगळं सांगतं. बांटिया आयोग म्हणून या, बांठिया, बांठिया, ती पण नाही, बांठिया आयोग आहे. आणि त्या आयोगाने काहीतरी जातीनिहाय जनगणनेचं काम त्यांच्याकडे दिलं होतं, तर त्यांचा अहवाल त्यांनी सरकारला दिलेला आहे असं कळलंय. मी काही नमूद करून ठेवलंय, म्हणजे त्याच्या काही शिफारसी जे दिल्या आहेत आयोगाने, तर त्या शिफारसीप्रमाणे म्हणजे मराठा योद्धा जो आहे, मराठ्यांसाठी काय काय केलंय त्यांनी 2 वर्षापासून, त्याचं म्हणणं आहे की ते त्या शिफारसी लागू कराव्या. सगळ्यात महत्त्वाचं याचं म्हणणं काय माहिती का, म्हणजे ते आहे कुठला आयोग, बांठिया आयोग आहे. हा म्हणतो भाटे आयोग, भाटे आयोग. अरे भाटे नाही रे, बांठिया, ब बदकाचा ब, बांठिया आयोग आहे तो. आणि त्या आयोगाने काय शिफारसी दिल्या आहेत असं म्हणणं आहे त्यांचं, तर त्या लागू कराव्यात. असं कसं काही पण करणार आहे मला सांगा बरं, नाही होऊ शकत आहे ना असं काही. आता सरकारने जर म्हटलं, केंद्र सरकारने, की जातीनिहाय जनगणना करू, त्याच्यावर तुमचं मत काय, हे ज्ञानदाला म्हणायचं होतं की तुमचं मत काय आहे. स्वागतच आहे सरकारचं, आमचं सरकारचं स्वागतच आहे, पण सरकारने त्या भाटे आयोगाचं ऐकावं, विनाकारण पैसा खर्च करू नये. ते भाटे आयोगाने ते दिलेलं आहे यांना शिफारसी, त्या लागू कराव्या शिफारसी. आणि ते भाटे आयोग तेवढंच, कारण याला ती स्क्रिप्ट दिलेली होती हे बोलायचं आणि तो तेच बोलत होता. ज्ञानदा त्याला एक प्रश्न विचारत होती, तो वेगळंच उत्तर देत होता. आमच्या गोरगरिबांचं खाऊ नाही, बऱ्याच जाती त्याच्यामध्ये खाऊन खाऊन फुगल्या तरी त्या त्याच्यातच आहे, त्यांना बाहेर काढावं आणि ज्या जातींना फायदा होईल त्या जाती त्याच्यात टाकाव्या. आणि 1900 किती सांगितलं त्याने, काय बाई सांगितलंय, काहीतरी, हा 1931 मध्ये इंग्रजांनी म्हटला जनगणना केली होती. बघा, 1931 मध्ये इंग्रजांनी जनगणना केली होती, त्याच जनगणनेवर सगळं काही आरक्षण चालू आहे, त्याच्यानंतर जनगणना झालेली नाही असं त्याचं म्हणणं आहे. जरांगेचं 1931 ला इंग्रजांनी जनगणना केली होती, त्याच्यावर जनगणनाच झालेली नाही असं त्या महाभागाचं म्हणणं आहे. मला काय म्हणायचंय, ज्ञानी लोक त्याच्या पुढे ठेवावे.
मला सांगा ना, या पत्रकारांना सुद्धा माझा प्रश्न आहे, या न्यूज चॅनलवाल्यांनाही माझा प्रश्न आहे की तुम्ही एरवी ज्या वेळेला तुमचं डिबेट असतं त्यावेळेला डिबेटमध्ये तुम्ही कसे माजी जे हे असतात, जज असतात, न्यायमूर्ती असतात त्यांना घेता, तज्ज्ञांना घेता, मराठा आरक्षण अभ्यासकांना घेता, पण याला प्रश्न विचारताना का बरं तुम्ही हा एकटाच असतो सांगा ना? या एकट्यालाच का घेता? अरे त्याला काही माहितीच नाही, आरक्षणातला अ पण माहिती नाही, त्याला केळं माहिती नाही, कळलं का? त्यांना लेकरं बाळ, आमचं नुकसान, आमचं ताट, आमच्या घशातलं ओढलं, ह्याच्या पलीकडे त्याला काही येत नाही, काही येत नाही. आज ज्ञानदालाही कळलं असेल की ती प्रश्न काय विचारते हा उत्तर काय देतोय, ती प्रश्न काय विचारते हा उत्तर काय देतोय. फार मोठं नुकसान मराठ्यांचं झालेलं आहे, लक्षात ठेवा, फार मोठं नुकसान झालेलं आहे मराठ्यांचं. विचित्रपणा याने केलेला आहे आणि फार फार काय सांगायचं, काय तो उत्तर देत होता हो आज, काय देत होता? जे तुम्ही आता तुम्ही जी जनगणना करणार आहे त्याच्यामध्ये सगळी लोक घ्या, कोणची लोक घ्या, सगळी, सगळ्या जाती धर्माची लोक घ्या, म्हणजे एक खोटा बोलला तरी दुसरा बोलला नाही पाहिजे. काय कुठेतरी लागतंय का काही? फार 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 विचित्र विचित्र प्रकार आहे जो आहे. इथं देशावर काय संकट आलेलं आहे त्याच्यावर याने एक शब्द काढला नाही. काश्मीरमध्ये जो हल्ला झाला हिंदूंवर त्याच्यावर याने एक शब्दही बोलला नाही. का बरं असं? का एरवी कुठं काय कोणी पादलं ना तरी त्याला विचारतात, मीडियावाले तरी त्याला जाऊन प्रश्न विचारतात, तो का बरं पादला असेल, त्यांनी रात्री काय खाल्ला असेल, आणि हा त्याच्यावर म्हणजे काही जातीचा असेल ना, दुसऱ्या जातीचा माणूस पादला तरी याला जाऊन विचारतात का पादला तू, मग हा सांगतोय त्याच्यावर हा विश्लेषण देतोय. <clears throat> एवढा मोठा हल्ला झालाय हिंदूंवर, त्याच्यावर प्रश्न विचारावा असं वाटलं नाही. विचारायचं होतं म्हणजे याची अवकातच नाही याला प्रश्न विचारावा, याची एवढी ती दानत नाहीये किंवा याचा एवढा अभ्यास नाहीये आणि हा कोण याला प्रश्न विचारावा. पण का बरं नाही, एरवी फार प्रश्न विचारताना तुम्ही त्याला लगेच माहीत त्याच्याकडे. आणि ते जे होते ना गोदाम, गोदामने लय मोठं गोदाम भरलेलं आहे त्याचं. आमच्या एका पत्रकार दादाने सांगितलंय किती किती कोटीच्या कोणत्या कोणत्या पत्रकारांनी किती किती कोटीच्या किती किती जमिनी कुठं कुठं घेऊन ठेवल्यात त्या. तर आता यांचे गोदाम भरलेले आहेत, तरी पण आता पुन्हा भरायचे असतील याला, आता चालू झाले आहेत परत. तर बघा काय काय होतंय ते आणि कशा पद्धतीमध्ये आता परत मराठ्यांचा वापर करून घेतला जातो. पण जातीवंत मराठा, जातीवंत हिंदुत्ववादी मराठा, हिंदू धर्माचं रक्षण करणारा मराठा कधीच त्याचं ऐकणार नाही, हेही तेवढंच सत्य आहे. आणि तो मराठा याला सपोर्ट करणार नाही.
बाकी जनता सुज्ञ आहे, त्यांच्या लक्षात आलेलंच आहे. आणि होईल दूध का दूध पाणी का पाणी असं तो म्हणत होता बरं का. लवकरच दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे आणि आम्ही स्वागतच करतो. पण सरकारने जनतेचा पैसा खर्च करू नये आणि काय गरज नाही आहे आयोग लागू करायची पुन्हा, आणि काय गरज नाही आहे पुन्हा जनगणना करायची. भाटे आयोगाने जे काय दिलंय ना अहवाल तो लागू करावा, शिफारसी लागू करावा, शिफारसी. कळलं का कुणाला काय? ज्ञानदाला पण नसेल कळलं कदाचित. मंगेश दादा काय ना, तो हाके पण आहे ना मूर्खासारखं काहीतरी स्टेटमेंट द्यायला लागला आता. काय कोण गेले अहो, कुणाला जे आहेत त्यांनाच मिळतायत नोंदी, लांबचं कशाला? त्यांचाच गंगाधर काळकुटेची कालची पोस्ट आहे की मला अजून कुणबी दाखला मिळाला नाही, माझी कुणाचीही कुणबी नोंद सापडली नाही. हे गंगाधर काळकुटेचं स्टेटमेंट आहे. त्यांच्याच लोकांना भेटले नाही तर दुसरे कशा जबरदस्ती घुसतील? त्या हाकेला अक्कल नाही, विनाकारणच कोणालाही बेडकाला फुगवायचं काम त्या हाकेने चालू केले. त्या हाकेला चांगला, मी त्याला जरा ज्ञानी माणूस समजत, तोही बावट निघलाय. त्या बावट सारखी लोक येत नाही, काही भुकून आणि त्याला त्या बेडकासारखा फुगवायला लागली. आता ते बेडूक ना किती फुगलं तरी तो बैल होणार आहे का? ते बेडूकच राहणार ना. आहे तुम्ही लोक महत्व द्यायला लागली त्याला, म्हणजे त्याने जे काय नाटक केलं, त्याने जे काय थोतांड केलंय ते सत्यात उतरवलं असं तुमचं म्हणणं आहे. हाके कशाला विनाकारण भांडणं लावताय मराठा ओबीसी मध्ये, काय गरज आहे का? जे खरं आहे ते मांडा, विनाकारण खोटं काहीही पसरवायचं काय अर्थ नाही याला. या मीडियावाल्यांना काय ब्रेकिंग पाहिजेतच आहे, त्यांची चॅनल चालली पाहिजेत ना. तर अशा पद्धतीमध्ये यांचं झालंय जे काय ते. तर बघा आता होतं काय ते. आता पुरण याला 15-20 दिवस हा विषय, मी यावच करीन, मी त्यावच करीन, आणि मी हेन हुन हाहान. बघा आता काय. बाकी जनता सुज्ञ आहे, जनतेला कळतं काय खरं काय खोटं. आणि सरकारचं स्वागतच आहे. सरकारने हा निर्णय घेतला त्यांचं खरंच मनापासून स्वागत. जातीनिहाय जनगणना व्हावी आणि सर्वच जातींना त्याचा लाभ व्हावा, ज्या ज्या सवलती त्यांना आहे त्या त्या त्यांना मिळाव्यात, अशी गोरगरीब जनतेची अपेक्षा आहे. बाकी याची अपेक्षा काय आहे आम्हाला नाही माहिती बाबा. चला रजा घेते, तब्येत बरी नाही आहे, टॅबलेट खाल्ल्यात, झोपायचं. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीता ताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद राष्ट्र.